sonyacha bhav 1 लाख रुपयाच्या आतमध्ये केव्हा येणार? सरकारने केली नवीन तारीख जाहीर. 1,12,000च्या वरती गेलेलं सोनं 2025 मध्येच या तारखेला कमी होणार आहे, अशी मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. तारखेची अधिकृत माहिती आल्यानंतर लोकांची आता गर्दी वाढणार आहे. एक प्रसिद्ध सोने अभ्यासक, सोने तज्ज्ञ यांनी एक अतिशय महत्वाची आणि गुपित माहिती दिली आहे, ज्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या लोकांना प्रचंड मोठा दिलासा मिळालाय. पुढे दसरा, दिवाळी आहे, तसेच लग्न सराई निमित्त लोकांना सोनं खरेदी करायचं आहे. त्यांच्यासाठी ही खरोखर एक मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की 2025 संपायला फक्त 3 महिनेच राहिलेले आहे. लोकांना वाटलं होतं आता 2025 मध्येच सोनं प्रचंड पुढे जाईल, पण अखेर सरकारने पावलं उचलली आहेत. सरकारने नवीन धोरण लागू केलंय, ज्याचा फायदा सर्वसामान्य ग्राहकाला होणार आहे. एक विशेष तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे की या तारखेला सोनं 1 लाख रुपयाच्या आतमध्ये येणार आहे. मग कोणती ती तारीख आहे की त्या तारखेला सोन्याचा भाव 1 लाख रुपयाच्या आतमध्ये येणार आहे? सरकारने सोन्याच्या बाबतीत कोणता नवा करार लागू केला आहे की ज्यामुळे सोनं तोंडावर आपटणार? प्रसिद्ध सोन्याचे तज्ज्ञ अभ्यासक यांनी कोणती भविष्यवाणी केलेली आहे की जे ऐकून संपूर्ण नागरिक खुश झालेले आहेत? येणाऱ्या 3 महिन्यात सोन्याचे भाव कसे असणार आहेत? या काळात लोकांनी खरेदी करायची की थांबायचं? प्रसिद्ध सोने तज्ज्ञ अभ्यासक नेमकं काय म्हणाले आहेत? जर तुम्हाला सोनं खरेदी किंवा विक्री करायचं असेल तर ही तारीख ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा तुमचाही लॉस होऊ शकतो. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. 1 लाख रुपयाच्या आतमध्ये सोन्याचा भाव येणार, प्रसिद्ध तज्ज्ञांनी केली तारीख जाहीर, सरकारने केला नवीन करार लागू. आता जर तुमच्या घरात लगीन घाई आहे किंवा येणाऱ्या दसऱ्या दिवाळीसाठी सोनं खरेदी करायचंय किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करताय, पण सोन्याचे भाव ऐकून घाम फुटतोय, नाही का? 24 कॅरेट सोनं 1,12,000च्या वर गेलंय, पण अशा वेळी सोनं खरेदी करणं हे अवघड झालं असेल. पण थांबा, जर तुम्हाला जर असं कोणी सांगितलं की सोनं पुन्हा एकदा रिवर्स येणार आहे, सोनं 1 लाख रुपयाच्या आत येऊ शकतं, तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण सरकारने स्वतः एक मोठा निर्णय घेतलाय, एक नवीन करार लागू केलाय. तसेच जगातल्या मोठ्या तज्ज्ञांनी काही अशा महत्वाच्या सूचना दिल्या, अशा काही गुपित गोष्टी सांगितल्या की ज्याच्यामुळे सोनं 1 लाख रुपयाच्या आत आल्याशिवाय राहणार नाही. एक अशी तारीख समोर येत आहे ज्या दिवशी सोन्याचे भाव कोसळू शकतात. मग कधी येणार सोन्याचा भाव 1 लाख रुपयाच्या आतमध्ये? 2025च्या शेवटच्या 3 महिन्यात सोन्याची वाटचाल कशी राहणार? सोन्याच्या बाबतीत कोणती मोठी भविष्यवाणी झाली? कोणतं गुपित उघड झालं? सरकारचा कोणता करार आहे? तुम्ही सोनं घ्यायचं की नाही घ्यायचं? सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. पाच सर्वात आधी आजची परिस्थिती जर समजून घ्यायला गेलं तर वर्ष संपायला 3 महिन्यापेक्षा कमी काळ उरलाय. पुढे दसरा आलाय, दिवाळी आणि त्यानंतर लग्न सराईचा धूमधडाका सुरू होणार. प्रत्येक भारतीय घरात सोन्याला किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नको. मुलीच्या लग्नासाठी, सुनेसाठी, गुंतवणुकीसाठी, अगदी हौसेसाठी सोनं खरेदी केलं जातं. आज भाव गगनाला भिडले आहे. लोक म्हणतात सर्वसामान्याच्या याच्या पलीकडे आता सोनं गेलंय. सोनं आज 1,12,000 रुपयाच्या आसपास आता आज दिसतंय. अनेकांनी तर सोने खरेदी करायचा थोडक्यात विचार सोडून दिलाय. ज्यांचं लग्न आहे ते थोड्या थोड्या प्रमाणात घेण्याचा विचार करतायत. पण सगळ्यांना एक प्रश्न पडलाय की भाव इथून पुढे वाढतील की हे वाढलेले भाव म्हणजे फक्त एक फुगा आहे? मग हा फुगा कधी फुटणार आहे? सोनं हे कायम अजून वाढणार की खरंच कमी होणार? मग याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सरकारने एक विशेष करार लागू केलाय. काही तज्ज्ञ अभ्यासक जे आहेत तर त्यांनी देखील काही गुपितं सांगितलेले आहेत. सरकारचे निर्णय, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विशेष घडामोडी घडल्या आहेत, तज्ज्ञांची मतं काय आहेत, तर सगळं सविस्तर तुम्हाला आज सांगणार आहेत. असे काही अंदाज तुम्हाला देणार आहेत, अशी काही माहिती देणार आहेत की ज्यावरून तुम्ही नक्कीच ठरवू शकता की सोनं खरेदी करायचं की थांबायचं. आता पहा, तुम्हाला आठवतंय का, या वर्षीचा जर आपण आलेख बघितला तर 2025च्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये 24 कॅरेट sonyacha bhav 76,000 रुपये होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं हळूहळू भाव कमी होतील, पण उलटं झालं. एप्रिल मे महिन्यात सोनं 80-85 हजाराच्या आरपार गेलं होतं. तेव्हा एक अफवा पसरली होती. पहा, त्यावेळेस देखील एक अशीच भविष्यवाणी करण्यात आली होती. एक व्हॉट्सअप मेसेज होता बघा, सोनं कोसळलं, सोन्याचा भाव 55,000 रुपये तोळा होणार. ही बातमी तुम्ही ऐकली असेल तर कमेंट करा. या बातमीमुळे लोकांचं भीतीचं वातावरण पसरलं होतं आणि लोकांनी सोनारांच्या दुकानात गर्दी करू करू सोनं मोडीत काढलं होतं. पण ती भविष्यवाणी खोटी ठरलेली होती. मग आता नेमकं काय सरकारचा निर्णय आलेला आहे, आता कोणत्या भविष्यवाण्या करण्यात आल्या, कोणतं गुपित आज त्या ठिकाणी सोन्याबाबत सांगण्यात आलं आणि कोणती ती तारीख आहे की ज्यामुळे ज्या दिवशी अगदी 1 लाखाच्या आत सोनं येणार आहे, नेमकं किती होणार आहे, आता सोनं इतकं का वाढलं, आता हे थोडंसं तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि नंतर पुढे कोणत्या तारखेला कमी होणार आहे, किती रुपयांनी कमी होणार आहे, तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं. आता पहा, सोनं वाढतंय काय की जागतिक कारण आहेत बघा. रशिया युक्रेन युद्ध होतं त्यावेळेस सोनं त्या ठिकाणी वाढलं होतं. अमेरिकाने टॅक्स लावला होता त्यामुळे सोनं वाढलं होतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी होती की मोठ्या मोठ्या ज्या बँका आहेत जगातल्या, जशी आपली Reserve Bank of India, Central Bank जी अमेरिकेची आहे, चीनच्या बँक आहे, त्यांनी सोनं खरेदी करायचा सपाटा लावला होता आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं की त्यामुळे पुरवठा कमी झाला आणि मागणी वाढली. मग आता जागतिक परिस्थिती आता बदललेली आहे, त्यामुळेच एक महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाचा करार सरकारने केला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने ही तारीख त्या ठिकाणी देण्यात आली. आता पहा, एप्रिल महिन्यात सांगितलं होतं की जे आहे की सोनं कमी होणार. आता ही जी पहिली भविष्यवाणी करण्यात आली होती जी खोटी ठरली आहे बघा, तो एक 55,000चा अंदाज होता. त्यावेळेस एक तज्ज्ञ अभ्यासक होते जॉन मिल्स म्हणून, त्यांनी सांगितलं होतं की सोनं 55,000 रुपयाच्या पेक्षा कमी येणार आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की सोनं खाणीतून आता भरपूर निघायला लागलेलं आहे, खाणीतून सोनं भरपूर येत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनं मुडीत काढण्याचा देखील वेळ भरपूर निघालेला आहे आणि त्यामुळे सोनं 55,000 येणार. ही पहिली भविष्यवाणी होती, ती सपशेल खोटी ठरलेली आहे. एप्रिल महिन्यात त्यांनी सांगितलं होतं पण ती सपशेल खोटी ठरली. या भविष्यवाणीचा आता काहीच उपयोग नाही. आता दुसरी महत्त्वाची भविष्यवाणी, दुसरा जो संकेत आहे ते सांगतो. या भविष्यवाणी किंवा हा जो जे अंदाज आहे यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता. तिसरी भविष्यवाणी काय आहे आणि सरकारचा नेमकं नवा करार काय आणि त्याचा सोन्याच्या किमतीवर काय परिणाम होणार. आता पहा, दुसरी भविष्यवाणी एकदमच वेगळी आहे बघा. त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्हाला धक्का देणारी भविष्यवाणी ती सिंगापूरमधून आली. तिथल्या काही मोठ्या बाजार विश्लेषकांचं मत असं आहे की सोनं आता कमी होणार नाही, उलट ते वाढत जाऊन 1,37,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत जाऊ शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, असं कसं होऊ शकतं? तर यामागचं लॉजिक असं आहे, जगातल्या सेंट्रल बँका म्हणजे चीन, भारताच्या बँका यांनी जो जमा करण्याचा, सोनं विकत घेण्याचा सपाटा लावला आहे, त्यामुळे सामान्य लोकांसाठी सोनं फार कमी उपलब्ध आहे. मागणी तेवढीच राहिली, पुरवठा कमी झाला आणि भाव अक्षरशः उसळी मारेल. जागतिक अस्थिरता अजून संपलेली नाही, सोन्याची मागणी कायम राहणार आहे. जरी भविष्यवाणी खरी ठरली तर लोकांना 1,37,000 रुपयात सोनं घ्यावं लागू शकतं. मग आता हे कधी होणार आहे याची तारीखही सांगतो. मग कदाचित आता तुम्हाला भीती वाटेल, तुम्हाला 1.37 आहे आणि आज 1.12 आहे, मग आजच घेतलेला फायदा करेल. पण त्याआधी तिसरी भविष्यवाणी, तिसरा महत्त्वाचा अंदाज ऐकल्याशिवाय तुम्ही खरेदी करू नका. तिसरा अंदाज जो आहे तो गोल्डमॅन सॅक्स किंवा एक केडिया ॲडवायझरीचे संचालक आहेत अजय सुरेश केडिया यांचं मत असं आहे की सोनं 80,000 ते 85,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत खाली येऊ शकतं. त्यांच्या मते जागतिक तणाव आता जवळपास निवळला आहे. अमेरिका, रशिया, युक्रेनमध्ये शस्त्रसंधी जवळपास झालेली आहे. त्यामुळे सोन्याच्या भाववाढीला जी परिस्थिती अनुकूल होती ती आता राहिलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोनं आपल्याला 85 ते 80 हजार रुपयाच्या आसपास निघालेलं पाहायला मिळू शकतं. आता साधारणपणे या तीन भविष्यवाण्या करण्यात आल्या होत्या. मग आता नेमकं तुम्ही काय करायचं आणि ती तारीख कोणती? तर पहा, तीन वेगवेगळ्या भविष्यवाण्या पाहिल्या. एक साप खोटी ठरली, दुसरी जास्त भाव वाढवणार म्हणती, तर तिसरे भारतीय तज्ज्ञ म्हणतात की 80 ते 85 हजार रुपयाच्या दरम्यान येईल. मग तारीख कोणती? तर पहा, सोन्याच्या बाबतीत आता जर पाहायला गेलं तर सध्या दिवाळी येणार, त्यानंतर दसरा दिवाळी येणार, त्यानंतर लग्न सराई चालू झाली आहे. साहजिकच कॉमन सेन्स असा आहे की जर पाहायला गेलं तर या काळामध्ये मागणी जी आहे ती प्रचंड प्रमाणात वाढते. आता सध्या थोडी मीडियम मागणी आहे, पण ही मागणी पुढे चालून परत वाढणार आहे. आता जरी हा फुगवटा जरी असला तर या फुगवट्याला चालना देण्यासाठी मागणी देखील एक पूरक काम करणार आहे आणि त्यामुळे कदाचित सोन्याचा भाव हा मेंटेन राहतो की नाही असा देखील संशय लोकांमध्ये आज उत्पन्न होणार आहे. तर सोन्याच्या बाबतीत आपण अशी कुठली तारीख देऊ शकत नाही. तज्ज्ञांचं मत आहे पुढील 3 ते 6 महिने अत्यंत महत्त्वाचे आहे. या काळात जागतिक घडामोडी जर आणखी स्थिर झाल्या, अमेरिका आणि इतर देशाचे जर हे जर स्थिर झाले तर 100% त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं हे कमी होऊ शकतं अशी शक्यता आहे. मग आता ज्यांना लग्नासाठी खरेदी करायचे त्यांनी भाव कोसळण्याची वाट पाहू नका. जेव्हा सोनं अजून 5-10 हजारांनी जरी रिवर्स आलं, 1 लाखाच्या आसपास जरी आलं तरी त्यांनी खरेदी करायचं आहे. पण त्यासाठी त्यांनी त्यांच्या आर्थिक सल्लागाराची मदत घ्यायची. जे गुंतवणूकदार आहे ते थोडीशी वाट बघू शकतात. ज्यांना सोनं विकायचं आहे त्यांनी घाई करू नका. जेव्हा जास्त पैशाची गरज पडेल तेव्हा त्यांनी विकायचं आहे. आता हा जो व्हिडिओ होता या व्हिडिओतून आपण काही अंदाज दिले होते. त्या अंदाजा जे आहेत ते काही प्रसिद्ध तज्ज्ञांनी दिले होते, त्याचीच माहिती एकत्रित करून देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक आणि माहितीच्या उद्देशाने बनवण्यात आला आहे. हा कोणताही गुंतवणुकीचा सल्ला नाही. कोणताही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. तुम्हाला काय वाटतं, पुढील 3 महिन्यात सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील? तुम्ही सोनं खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरात आज 24 कॅरेटचा भाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.